मराठवाड्यातल्या jalna जिल्ह्यात यंदा अवघ्या 5 साखर कारखान्यांकडून विक्रमी 21 लाख टन ऊसाचं गाळप होणं अपेक्षित आहे. त्यातून सरासरी 21 लाख क्विंटल साखरेचं उत्पादन होणार आहे. कापूस, तूर, गहू, भाजीपाला या पिकांकडून निराशा झाल्यानंतर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी यंदा ऊसाखालील क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढवलंय. त्याला जायकवाडीच्या पाण्याची साथ मिळाली आहे. परिणामी अतिरिक्त ऊसाची समस्या निर्माण झाली आहे.
jalna जिल्ह्यात गोदावरीच्या खोऱ्यात यंदा पाण्याची मुबलक उपलब्धता आहे. त्यामुळं उत्पन्नाची हमी देणाऱ्या ऊसाची लागवड हळूहळू वाढू लागले. अशात गेल्या वर्षी तूर, कापूस यासारख्या पिकांकडून फारशी कमाई न झाल्यानं शेतकऱ्यांनी आपला मोर्चा ऊसाकडे वळवलाय. ती आघाडीचा साखर कारखाना असलेल्या समर्थ सहकारी साखर कारखान्यानं यंदा विक्रमी 21 लाख टन ऊसाचं गाळप पूर्ण केलंय. त्यातून विक्रमी 21 लाख क्विंटल साखरेचं उत्पादनही झालंय. यंदा अतिरिक्त साखरेमुळे साखरेचे भाव घसरले. त्यामुळं शेतकऱ्यांना कारखान्यांना FRPची रक्कम देताना मोठी अडचण होत असल्याचं कारखान्याचे प्रमुख आणि माजी मंत्री rajesh tope यांनी म्हटलंय.
FRPच्या बाबत आज जानेवारीत गाळलेल्या ऊसाला सुद्धा अद्याप लोकांनी FRPचे पैसे पहिला हप्ता सुद्धा दिलेला नाही. त्यामुळे समर्थ सहकारी साखर कारखान्यांनी मात्र अगदी सगळे हप्ते आत्तापर्यंतचे व्यवस्थित दिलेले आहेत. आमच्या ह्याच्याबद्दलचा विषय नाही, परंतु इन जनरल अडचणी निश्चित प्रकारे सर्व दूर आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता अपेक्षा एवढीच आहे की याबाबत शासनाचे धोरणं हा एकमेव या सगळ्या प्रश्नांवरचा इलाज आहे. आणि त्यामुळे भारत सरकारनी आणि राज्य सरकारनी मिळून काही महत्त्वाचे पावलं उचलले पाहिजेत.
यंदा समर्थ सहकारी साखर कारखाना किमान मे महिन्याच्या मध्यापर्यंत गाळप करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो ऊसाची लागवड थांबवा असं सांगण्याची वेळ आल्याचं टोपे यांनी news18 lokmatशी बोलताना सांगितलं. पण शेतकऱ्यांनी ऊसाची लागवड सुरूच ठेवल्याचं सध्या तरी दिसतंय. यंदापेक्षा पुढील वर्षी ऊसाचं उत्पादन वाढणार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
प्रचंड ऊस या ठिकाणी आहे. जायकवाडी धरण भरलेलं आहे, मागच्या वर्षीचा पाऊस बरा झालेला आहे आणि जो काही खरीप आणि रबी या दोन्ही पिकांमध्ये बसलेला प्रचंड मार म्हणजे आपला खरीपमध्ये असलेला सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कपाशी सगळ्यांना मार बसला. एक तर हमी भावात ती खरेदी नाही झाली, त्याचबरोबर बोंडअळीनी कापसाला पूर्ण उत्पादन कमी करून टाकलं आणि यामुळे प्रचंड नुकसानीत खरीप पण गेला आणि रबीचा सुद्धा तेवढासा चांगला परिणाम आज गहू, ज्वारी आणि हरभरा या बाबतीत फार काही चांगले भाव मिळत आहेत असं दिसत नाही.
यंदाच्या वर्षी चांगलं हवामान, पाण्याची उपलब्धता आणि तांत्रिक सुलभतेमुळे राज्यात ऊसाचं एकरी उत्पादन वाढल्याचं आढळून आलंय. त्यामुळं साखरेचं उत्पादन वाढलंय. पण एवढं सगळं करूनही महाराष्ट्रातल्या जेमतेम शेतकऱ्यांना ठरलेला FRP मिळालाय. मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल झालेला नाही. jalna जिल्ह्यातल्या ऊस उत्पादकांचीही काहीशी अशीच परिस्थिती आढळून येते. Subodh Jadhav, news18 lokmat, Jalna.